आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. नीरज चोप्राने पुन्हा एकदा भालाफेकीच्या जागतिक क्रमवारीत पहिल्यांदा 90 मीटरचं अंतर पार करत अव्वल क्रमांक पटकावलाय. त्यानं तब्बल 9 महिन्यानंतर हे अव्वल क्रमांकाचं सिंहासन पटकावलं. ताज्या क्रमवारीनुसार नीरजने 1445 पॉईंट्स मिळवत ग्रेनेडाच्या अँडरसन पीटर्सला मागे टाकून अव्वल क्रमांक मिळवला. त्याने केवळ अँडरसनलाच नाही तर ज्युलियन बेवर, अर्शद नदीम आणि जेकब वादलेचे यांनाही मागं टाकलंय. भारताच्या दोनही युवा बॅडमिंटन खेळाडूंनी US ओपनमध्ये दमदार कामगिरी केली. 30 जून रोजी मध्यरात्री USA 2025 ओपनचे अंतिम सामने खेळवण्यात आले. यामध्ये भारताच्या संघानं महिला एकेरी आणि पुरुष एकेरी या दोनही कॅटेगरीमध्ये सुवर्ण पदकावर आपलं नाव कोरलंय. पुरुष एकेरीमध्ये भारताचा आयुष शेट्टी याने त्याचे BWFचे पहिले जेतेपद नावावर केले. त्याचबरोबर 2025 मधील BWF जेतेपदाचा दुष्काळ देखील त्यानं संपवला. त्याच्या या कामगिरीनं चाहत्यांचं लक्ष वेधलंय. गेल्या 6 स्पर्धांपासून ग्रँड स्लॅमच्या रौप्य महोत्सवी जेतेपदासाठी झगडत असलेला टेनिस किंग नोवाक जोकोविच पुन्हा एकदा सज्ज झालाय. 7 वेळा विम्बल्डनच्या हिरवळीवर चॅम्पियन ठरलेल्या जोकोविचसाठी ग्रँड स्लॅमचा रौप्य महोत्सव साजरा करण्याची यंदा सुवर्ण संधी असल्याचंही त्यानं बोलून दाखवलंय. त्यामुळे जे गेल्या 6 ग्रँड स्लॅम स्पर्धांमध्ये घडलं नाही ते विम्बल्डनमध्ये घडेल असा विश्वास जोकोविचनं बोलून दाखवलाय. झिम्बाब्वे विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात पहिला कसोटी सामना हा क्वीन्स स्पोर्ट्स क्लब बुलावायो येथे खेळवण्यात येतोय आणि या सामन्यात दक्षिण आफ्रिकेचे नेतृत्व करत असलेला स्पिनर केशव महाराज यानं इतिहास घडवलाय. केशव महाराज यानं झिम्बाब्वेच्या पहिल्या डावात कर्णधार क्रेग एरविन याला आऊट करत महारेकॉर्ड केलाय. केशवने या विकेटसह द्विशतक अर्थात 200 कसोटी विकेट्स पूर्ण करत दक्षिण आफ्रिकेसाठी पहिला फिरकीपटू ठरलाय. तर दक्षिण आफ्रिकेसाठी याआधी 8 वेगवान गोलंदाजांनी 200 विकेट्स घेण्याची कामगिरी केली. ऑस्ट्रेलिया विरुद्ध वेस्ट इंडिज यांच्यामध्ये सध्या कसोटी मालिका सुरू झाली आहे. तर या मालिकेचा पहिला सामना पार पडला आणि या पहिल्याच सामन्यात थर्ड अंपायरच्या अनेक निर्णयांवर वाद झाले, ज्यावर प्रशिक्षक डॅरेन सॅमी यांनीही सामन्यानंतर पत्रकार परिषदेत प्रश्न उपस्थित केले. तर थर्ड अंपायरच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणे आता डॅरेन सॅमीला महागात पडलंय. ICCनं वेस्ट इंडिजचे प्रशिक्षक डॅरेन सॅमी यांना आचारसंहितेचं उल्लंघन केल्याबद्दल दोषी ठरवलंय, ज्यामुळे ICCनं डॅरेन सॅमीवर मॅच फीच्या 15% दंड ठोठावलाय.
Team India चा महिला संघ इंग्लंडसोबत T20 मालिका खेळतोय आणि या मालिकेदरम्यान इंग्लंडला मोठा झटका बसलाय. इंग्लंड महिला क्रिकेट संघाविरुद्ध ICCनं मोठी कारवाई केली आहे. भारताविरुद्ध पहिला T20 सामना 97 धावांनी गमावल्यानंतर संपूर्ण इंग्लंड संघावर कारवाई करण्यात आली. स्लो ओव्हर रेटसाठी मॅच फीच्या 10% दंड आकारण्यात आला होता. Emirates ICC international panel of match रेफरीच्या Helen pack यांनी निर्धारित वेळेत 2 षटकं कमी टाकल्यानंतर इंग्लंडवर हा दंड ठोठावण्यात आला. पॅरिस सेंट जर्मनने लिओनल मेस्सीच्या इंटर मियामीचा 4-0 असा धुवा उडवत फिफा क्लब विश्वचषकाच्या उपांत्यपूर्व फेरीत आपला प्रवेश निश्चित केलाय. हा सामना अटलांटाच्या मर्सिडीज बेन्झ स्टेडियमवर झाला. PSG कडून जोआओ नेव्हसनने 2 गोल केले तर अचराफ हकीमीनं 1 गोल केलाय आणि एका आत्मघातकी गोलमुळे मियामीच्या अडचणी आणखी वाढल्या. तसंच PSG आता उपांत्यपूर्व फेरीत बायर्न म्युनिकशी सामना करेल. ठाण्यातील स्वर्गीय बाबुराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर येथे झालेल्या प्रो गोविंदा सीझन 3च्या पूर्वपात्रता फेरीत राज्यभरातील गोविंदा पथकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. एकूण 32 संघांनी आपल्या दमदार खेळ कौशल्याचे प्रदर्शन करत प्रेक्षकांची मनं जिंकली. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, प्रो गोविंदा लीग अध्यक्ष पूर्वेश सरनाईक, मुंबई T20 लीगचे अध्यक्ष विहंग सरनाईक, नगरसेविका परिषा सरनाईक, डॉक्टर कश्मीरा सरनाईक आणि इतर मान्यवरांनी उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन दिलंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.